श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांडनायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरित्राची श्री गोपाळ बुवा केळकर तथा प्रतिनंद स्वामी कुमार मार्कंडी पत चिपळूण यांनी लिहिलेली मूळ बखर. अनमोल श्री स्वामी समर्थ. सुंदराबाईची गोष्ट, सुंदराबाईची कारकीर्द, सुंदराबाईची अखेर. सुंदराबाईची गोष्ट. सुंदराबाई फार कडक स्वभावाची असून सोलापूरची राहणारी होती. तिच्या पायास काही व्याधी झाल्याकारणाने ती अक्कलकोटास सेवा करण्यात राहिली. पुढे चोळप्पांची व तिची ओळख पडल्यानंतर काही काळ चोळप्पांची सेवा तिने पत्करली. भरविणे, स्नान घालणे, शौचास वगैरे नेणे. परंतु ती राहतेवेळी महाराजांनी चोळप्पास म्हटले की चोळ्या, हिला ठेवू नको बरे, ही तुझ्या डोक्यावर मिरे वाटेल. पुढे महाराजांचे म्हणण्याप्रमाणे सुंदराबाईचा पगडा चोळप्पावर झाला आणि तिला अतिशय धनलोभ झाला. ती पैसे घेतल्याशिवाय यात्रेकरूस दर्शन घेऊ देत नसे. बहुत करून महाराज तिचे वचनास असत. कोण बाईची पूर्व पुण्याई असेल कोण जाणे. महाराजांस निजा म्हणून सांगितले म्हणजे निजावे, उठा म्हणून सांगितले म्हणजे उठावे, आता जेवा म्हणून सांगितले तर जेवावे, नको म्हणून सांगितले तर जेवू नये. एक वेळ असा चमत्कार झाला की कोणी एका यात्रेकरूने बाईस काही न देता महाराजास दोन पेढे खाण्यास दिले. इतक्यात बाईची नजर तिकडे पोचली. बाई त्याचपाशी पूर्वी पैसे मागत होती, ते त्याने दिले नाहीत म्हणून तिला राग आला आणि एकदम जाऊन तिने महाराजांचा गळा धरला आणि ती म्हणाली, नाही पेढा खायचा. हा काय अधिकार हा, ज्याच्या सत्तेने जगाचे चलनवलन होते त्या समर्थांवर यत्किंचित जीवाची एवढी सत्ता असावी ना. काय पुण्याईचा जोर आहे. पुण्याई संपेपर्यंत देवादिकांचे काहीच चालत नाही. त्यावेळी महाराज म्हणाले, चोळ्या, रांडेला मस्ती फार आली. बाईचा पैसा मिळवण्याचा हा असा घाट होता की यात्रेकरून लोक आले म्हणजे महाराजांचे गंधास केशर पाहिजे, बुडाकू पाहिजे, कापूर पाहिजे, बैलास पेंड पाहिजे, नैवेद्यास साखर पाहिजे, असे जो कोणी येईल त्याजवळ मागत असायचे. यात्रेकरू भाविक असल्या कारणाने बाईला पैसे देत. इतके असून कोणी नच देई त्याला दर्शन देऊन द्यायचे नाही. लुगडे नेहमी फाटके नेसायचे आणि लुगड्याकरता पैसे मागायचे. लोकांना सहज दया येऊन बाई महाराजांची सेवा करीत आहे म्हणून तिला पैसे देत. असे शेकडो यात्रा करणारे हिचा कारखाना हाच होता. बाईने द्रव्य बरेच मिळवले, जिकडून साधेल तिकडून ती द्रव्य मिळवीत असे. बाईच्या अशा कृतीने महाराजांचे केव्हा केव्हा हालही होत असत. एके दिवशी महाराज जोशी बुवांचे मठात असता त्या दिवशी दत्तजयंती होती. यात्रेची गर्दी फार.
करिता महाराजांना सकाळी 4 वाजता स्नान घालून भोजन घातले. तितक्यात पहाटेच दर्शनास आलेल्या एका गृहस्थाने श्रींनी आपला नैवेद्य ग्रहण करावा अशा इच्छेने पंचपक्वानांचे ताट भरून श्री सान्निध्यास आणले. महाराजांची आचवण्याची व नैवेद्य येण्याची एकत्र गाठ पडली. ते पाहून गृहस्थ फार हिरमुसला व सुंदराबाई पुढे हात जोडून त्याने विनंती केली, कसेही करून महाराजांच्या मुखात एक घास तरी पडावा. याबद्दल बाईस त्याने 2 रुपये देण्याचे कबूल केले. आता जेवण झाले, दुपारी घालू म्हणून बाईने सांगितले. ताट आल्याजवळ घेतले, आपल्याजवळ घेतले. दत्त जयंतीचा दिवस म्हणून हजारो लोकांनी दर्शनास येण्याची दाटी असल्याकारणाने दिवसा महाराजांनी काहीच खाल्ले नाही. रात्री 10 वाजेपर्यंत दाटी होतीच. मग सर्व वारासार झाल्यावर सुंदराबाईने बाळाप्पास सांगितले की ताट वाढलेले आहे, नवीन स्वयंपाक नको. बाईने पैशाच्या लोभाने त्या गृहस्थाचे शिळे अन्न आणलेले भरवले. महाराजांनी मुकाट्याने खाल्ले. मात्र त्रिवार म्हणाले, आता काय नवबाब झाले. एवढ्या शब्दाने बाळप्पास मरण प्राय दुःख झाले व अंतःकरण सद्गदित होऊन श्रींचे दोन्ही पाय पोटाशी घट्ट धरून तो रडू लागला. झाल्या चुकीबद्दल माफी मागितली व बाईचे बोलण्यावरून यापुढे महाराजांस शिळे खाण्याचा प्रसंग त्याने कधीही येऊन दिला नाही. कोणी नैवेद्य आणला असता आणणारा गृहस्थ भक्तिमान असल्यास महाराज तो ग्रहण करीत. सुंदराबाई पैशाच्या लोभाने कुणाचाही नैवेद्य खाऊ घाली. महाराज तादात वृत्तीवर असेल म्हणजे खात, देहावर आले म्हणजे तिला रागे भरत आणि म्हणत, दुर्जनांचे अन्न खाऊ नये. बाई दिवसेंदिवस शिरजोर होऊ लागली. तिच्यापासून चोळप्पा व सर्व सेवेकरी यास अतिताप होऊ लागला. एक वेळ एका भक्ताने श्रींपुढे 25 रुपये ठेवले. श्रींनी चोळप्पास देण्यास सांगितले. बाई रुपये देईना. शेवटी महाराजांनी 2-4 जोडे मारले आणि ते अतिशय रागवले. तेव्हा बाईने रागावून रुपये फेकून दिले. बाई सेवेकऱ्यास नेहमी म्हणे, फुकटाचे खातात आणि पुष्ट झाले आहेत. हे ऐकून महाराज म्हणाले, काय ग रांडे, तुझ्या बापाचे ते नोकर आहेत काय? महाराज सेवेकऱ्यास मोठ्या प्रेमाने वागवीत. एखाद्या वेळी सेवेकरी काही काम चुकला म्हणजे नमस्कार हो नमस्कार असे समर्थ म्हणत. त्याबरोबर सेवेकऱ्यास मरणप्राय दुःख होत असे. सेवेकरी पत्ते खेळण्यास लागले की पत्ते फेकून द्यावे आणि अरे आयुष्य गेले रे गेले असे म्हणत. कोणी फुकट्या गोष्टी बोलू लागले म्हणजे सेवेकऱ्यास म्हणत, काय रे तुला काय करायचे आहे? सेवेकरी उंचावर बसला म्हणजे त्याला खाली बैस म्हणून सांगावे. कोणास ज्ञान पाहिजे असल्यास शिकून जा म्हणावे. बाळप्पाने एक दिवस एका यात्रेकऱ्याबरोबर इकडच्या तिकडच्या गोष्टी काढल्या. त्या ऐकून, काय रे मादरचोद, त्याच्या गावास तुला जायचे आहे काय? बाळप्पाने आपले दोन्ही कान उपटून घेतले. महाराज सर्वांचे केवळ कल्पतरूच होते.
सुंदराबाईची कारकीर्द. सुंदराबाईचा विशेष वर्चस्वपणा झाल्याकारणाने तो सेवेकरी मंडळीस खपत नसे. ते तिचा द्वेष करीत. एके दिवशी सुंदराबाई आणि भुजंगाचे भांडण झाले. ते तिला सहन न होऊन ती विहिरीवर जीव देण्यास गेली आणि पाण्यात पाय सोडून रडत बसली. इतक्यात कनवाळू महाराजांनी 2-3 सेवेकऱ्यास एका पाठीमागून एक असे बाईस आणण्यास पाठवले, परंतु बाई येईना. तेव्हा महाराज स्वतः उठून विहिरीवर गेले आणि त्यांनी बाईस हातास धरून आणले. बाई परत आल्यावर महाराजांजवळ सांगू लागले की ब्राह्मणास वाणाने मनास वाटेल तशा शिव्या द्याव्या काय? महाराजांचे दरबारात न्याय अन्याय काही नाही, असे रडत रडत सांगते. इतक्यात श्री समर्थ हसत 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 म्हणाले, अगं भिंतीला खुंट्या कोनाडे काय थोडे असतात, तसेच आपल्या देहाला सर्व अवयव आहेत, तर त्याने तुझ्या कोणत्या अवयवाला शिव्या दिल्या हे मला सांग. हे ऐकून बाईस जास्त राग आला, परंतु हा उपदेश साधक असतील त्याच्या किती बरे उपयोगास आहे, परंतु अधिकारा शिवाय काय उपयोग? पाऊस सर्वत्र ठिकाणी पडतो, पण सखल भूमीच्या ठिकाणी पाणी साठते, ते पाणी डोंगरावर राहत नाही. असो उपदेश देणारा पाहिजे आणि अधिकारीही पाहिजे, तर कार्य होते. बाई काही दिवस निराहार करीत असे, परंतु महाराजास नित्य पक्वानाचे नैवेद्यास येत. तेणेकरून बाईच्या तोंडास पाणी सुटून त्या जिन्साच तिने रात्री उपयोग करावा. याबद्दल बाईवर एकाने निराहार करणे चोरून खाते अशी कविता केली होती. ती कविता म्हटली म्हणजे स्वामी समर्थांनी खदा खदा हसावे. इतके हसून बाई सर्वसा त्रास पुरून उरेल होती. असो अशी दांभिक भक्ती करून देव वश होतो काय? परंतु पूर्वजन्मी तिने काहीतरी श्री स्वामी समर्थांची सेवा केली असावी असे वाटते, म्हणून तिचा अधिकार इतका चालत असे. सुंदराबाईची अखेर. बाळप्पाचे व सुंदराबाईचे फार वाकडे पडले. त्यामुळे बाळप्पा श्री समर्थांची सेवा सोडून मारुतीच्या देवळात जप करीत असून त्रिकाळ श्रींच्या दर्शनास येत असे. एक वेळ सुंदराबाई म्हणाली, महाराज, बाळप्पा आपली सेवा सोडून दूर जाऊन मारुतीच्या देवळात जप करीत बसतो. तेव्हा महाराज म्हणाले, अगं आपले भक्त हजारो कोसावर असले तरी ते आपल्या जवळच आहेत. हे भाषण ऐकून सर्वांची खात्री झाली की कोणी कोठेही असला आणि कोणी कसेही कर्म केले तरी ते महाराज अंतसाक्षीने जाणून त्याला तसे फळ देत असत असे सिद्ध होते. एके दिवशी बाळप्पा श्री स्वामी म्हणाले, जप करता परंतु हिशोब असू दे बरे. तेव्हा राणीसाहेबा सुंदराबाईने सांगितले की बाळप्पा महाराजांजवळ येऊन दंगा करतो. तेव्हा राणीसाहेबांकडून गुंगुलाल जमादार येऊन त्याने बाळप्पास दर्शनास येऊ नये अशी ताकीद दिली. ते ऐकून बाळप्पास अतिशय दुःख झाले. त्याला असे वाटले की बायका पोरे सोडून सद्गुरूंच्या सेवेकरता आलो, पण सेवा तर नाहीच, परंतु दर्शनही नाही.
असे आपले काय प्रारब्ध आहे कोण जाणे. असे म्हणून बाळाप्पा दूर उभे राहून समर्थांची रडत रडत मोठ्या मोठ्याने प्रार्थना करीत आहे. तोच महाराज छातीवर हात ठेवून म्हणाले, अगं तुझी खबर घेतो बरे, असे त्रिवार म्हणाले. पुढे थोड्याच दिवसात बाईच्या पायास इजा होऊन ती अगदी पराधीन झाली व बाईला पश्चाताप झाला. परंतु उपयोग काय? स्मशान वैराग्य. एक दिवस महाराज बळाप्पास म्हणाले, जे असेल ते द्या आणि चालते व्हा. बाळाप्पाने कानात 25 रुपयाची भिगबाळी होती, ती काढून घोंगडी, धोतर, तांब्या, पंचपात्री वगैरे गाठोडे बांधून ते समर्थांपुढे ठेवले आणि साष्टांग नमस्कार घातला. गाठोडे बाईने लगेच घरात नेले आणि म्हणाली, महाराज बळप्पास हंतरण्यास कांबळे तरी असू द्या. महाराज म्हणाले, तुझे कांबळे कशाला घेईल, त्या शाल जोडी मिळेल. काही दिवसांनी बाईचे पाय बरे झाले, तरी तिची पहिली खोड गेली नाही. एके दिवशी तिसऱ्या प्रहरी बाई खारका वाटीत असता महाराज म्हणाले, अगं खारका वाटू नको बरे, पुढे लिंब्याकडून आणून घ्याव्या लागतील. त्याचप्रमाणे बावडेकर पुराणिकांनी एक जरीकाठी छाटी आणली होती. ती रंगवून बाईजवळ महाराजांच्या अंगावर घालण्यास दिली. ती बाईने महाराजांच्या अंगावर घातली. महाराजांनी परत तिच्या अंगावर टाकली. तिने परत महाराजांवर घातली. तेव्हा महाराज म्हणाले, अगं पुढे छाटी मिळवायची नाही, आत्ताच पांघरून घे. हे ऐकून सर्वांस वाटले की बाईची कारकीर्द आता फार दिवस राहायची नाही. एक दिवस श्री समर्थ राजवाड्यात बसले असता राणीस म्हणाले, आज पावे तो सुंदराबाईस आपण सांभाळले, आता तुम्ही सांभाळा बरे. राणीसाहेब म्हणाल्या, बरे आम्ही सांभाळतो. परंतु या म्हणण्याचा अर्थ त्यांना कळला नाही. इत्यादी बोलण्याचा अर्थ पूर्वी कळत नसे, परंतु पुढे तो अनुभवास येई. काही फळफळावर पेढे बर्फी आली म्हणजे महाराजांनी बाईस म्हणावे, अगं खाऊन घे, पुढे खाण्यास मिळणार नाही बरे. असो. सुंदराबाईने सर्व लोकांस अतिताप दिल्या कारणाने सेवेकरांनी मामलेदार कारभारी यांकडे अर्ज केले, परंतु बाईस राणीसाहेबांचे अंग असल्या कारणाने त्यांच्या अर्जाचा उपयोग झाला नाही. पुढे त्यांनी अर्ज कलेक्टराकडे केले. त्या प्रकरणी चौकशी होऊन बाईला काढून टाकण्याबद्दल हुकूम आला. तिच्या मालाची जप्ती झाली. तिने आपल्या घराकडे जे काही लांबविले होते तितके मात्र राहिले. अक्कलकोटातील सर्व जिन्नस पंचाचे ताब्यात गेले. बाईचा इतका कडक अंमल असून तो अगदी पराधीनत्व नेला. नानासाहेब बर्वे कारभारी यांच्याकडे कलेक्टरचा हुकूम आला असता त्यास तो हुकूम अंमलात आणण्याची त्यांना भीती वाटली, कारण बाई महाराजांचे प्रतितली आहे. तिला काढली तर महाराजांचा कोप होईल, न काढावी तर हुकूम अमान्य होतो. बर्वे या संकट पडून 8-4 दिवस ते या विचारात आहेत. अशा स्थितीत एक दिवस दर्शनास गेले असता महाराज म्हणाले, काय रे, असाच हुकूम बजावतोस का? हे ऐकून नानासाहेबास समाधान वाटले व धरी आले. दुसरे दिवशी फौजदारास बर्वे यांनी महाराजांपासून बाईस दूर करावे असा हुकूम दिला. फौजदार हुकूम घेऊन 4 शिपाई घेऊन लगेच महाराज ओंकारांकडे वाड्यात होते तेथे गेले आणि समर्थांचे दर्शन घेऊन बाईस म्हणाले की आज पावे तो मातोश्रीप्रमाणे तुम्हाला आम्ही मानले. हल्ली सरकारचा हुकूम मी बजावीत आहे. येथे माझा उपाय नाही. आपण महाराजांजवळ बसू नये, चालते व्हावे, लोकांसारखे दर्शन घेत जावे. यापुढे महाराजांजवळ राहण्याची सरकारची तुम्हास परवानगी नाही असे सांगितले. प्रथम बाईस थट्टा वाटली आणि ती हसू लागली. परंतु फौजदाराने सांगितले की उठा उठा लवकर. हे ऐकून मात्र बाईस वाटले की हुकूम असेल खरा. मग बाई फौजदाराची व महाराजांची प्रार्थना करू लागली, तरी तो ऐकेना. मग स्त्रीस म्हणाली, तुम्ही तरी काही फौजदारास सांगा. महाराज काही एक बोलले नाहीत व बाई उठत नाही असे पाहून फौजदार शिपायास म्हणाला, पाहता काय, बाईस ओढून बाहेर घालून द्यावी. असे म्हणता शिपाई जवळ आले. ते पाहून बाईने मोठा आक्रोश मांडला व ती मोठ्या मोठ्याने रडून रडून म्हणते की आता मी दगडावर आपटून डोके फोडून घेईन आणि प्राण देईन. शिपाई धमकी देऊ लागले. तेव्हा बाईने महाराजांजवळ जाऊन पाय धरले आणि म्हणाली की महाराज, आजपर्यंत माझे मुलीप्रमाणे पालन केले आणि मला हा प्रसंग आला तर त्यांना आपण काहीतरी सांगा. परंतु ही गोष्ट समर्थांना आवडली म्हणून असे झाले. महाराज फौजदाराकडे पाहून, काय रे पाहतोस असे म्हणाले. तेव्हा फौजदारासही धीर आला आणि त्याने शिपायास सांगितले की अरे पाहता काय, ओढा बाईला. असे म्हणता शिपायाने फराफर ओढून बाईला बाहेर नेले आणि सांगितले की खबरदार, पुन्हा आत येशील तर. आणि फौजदारानेही तिला जरब दिली की तुम्ही असा आक्रोश करून डोके फोडलत तर तुम्हाच उचलून एकदम पिंजऱ्यात ठेवीन. असे सांगताच बाईचा निरुपाय झाला. नंतर बाईच्या जिन्सा, हरभरे, तेले, लुगडी, छाट्या, जोडे, भांडी, गुडगुट्या वगैरे आणखी काही सामान होते ते सर्व जप्त झाले. त्यात बर्फी, पेढे, खारीक वगैरे जिन्नस कुजून गेले. ज्या ज्या घरात माल सापडला त्या त्या घरात सरकारची कुलपे पडली. पुढे तो माल पंचांच्या मार्फत लिलाव होऊन तो पैसा महाराजांच्या जमेत पडला. तो मालही बराच निघाला. असो, क्षणात राजाचा रंक होतो अशी म्हण आहे, ती येथे अनुभवायला आली. बाईचा हुकूम मामलेदार, कारभारी, फौजदार यांजवळ चालत असे. तो एका घटकेत तिची काय अवस्था झाली. बाईला असे वाटते की मी चिरंजीव आहे, माझे वैभव तसेच निरंतर चालावायचे. परंतु ते मनातील संकल्प मनातच राहिले आणि महाराजांपासून दूर राहून पुन्हा अब्रूही गेली. असो, हा विचार प्रत्येकाने मनातून आणून सावधगिरीने वागावे हे बरे. पुण्याईची गाठ असते, तोपर्यंत कितीही अपाय आले तरी त्या पुण्याईच्या जोरावर ते अविच्छिन्न चालतात आणि गाठोडे संपले म्हणजे एक क्षण लागत नाही.
डाळिंबाची गोष्ट आणि सुंदराबाईला शासन. एके दिवशी गणपतीच्या मंदिरात पलंगावर श्रींची स्वारी बसली असता मुंबईचे लोक दर्शनास आले. त्यात एका व्यापाऱ्यास ते रागारागाने म्हणाले, क्यों जी हमारा डाळिंब ला दो. असं ऐकताच मुंबईकर चकित झाला आणि म्हणाला, महाराज, मी आपणास एका कामात नवस केला होता, त्याप्रमाणे माझे काम झाले म्हणून 1 रुपयाची 2 डाळिंबे आणली, परंतु ती पाकिटात विसरून राहिली, क्षमा करावी. लगेच बिराडी मनुष्य पाठवून ती डाळिंबे आणून महाराजांच्या पुढ्यात ठेवली. ती डाळिंबे सुंदराबाईने घेऊन आपलेपाशी ठेवली. त्यातील एक डाळिंब घेऊन मुरगळून आपल्या नातवास दिले व खाली पडलेल्या डाळिंबाचे दाणे महाराजांपुढे ठेवले. हे अमर्याद कर्म पाहून वामन बुवास व मराठे जातीचे रामदासी बुवास फार क्रोध आला. वरचेवर अमर्याद सुंदराबाईकडून होत गेल्यामुळे रामदासी बुवा आवेशाने तिला मारण्यास धावले. त्यांच्या मागे वामन बुवाही चवताळून धावले. इतक्यात श्री गुरुस्वामी दोन्ही हात वर करून बोलले, हां हां अह, थांब, उगीच बसा. शेतात काळे पांढरे पाखरे भिवण्यासाठी करतात, त्यातले हे मडके पायपोस मारून काढून देऊ. हे श्रीमुखातील ऐश्वर शांतीचे वाक्य ऐकून वामन बुवा व रामदासी बुवा उगीच बसले. पुढे 6 महिन्याचे आत सुंदराबाईचा अंमल अगदी नाहीसा झाला आणि महाराजांनी एक दिवस पायपोस मारून तिला काढून टाकले. सुंदराबाईचा अंमल महाराजांजवळ काही दिवस इतका कडक होता की तिला व चोळप्पाला विचारल्याशिवाय सेवेकरी अगर दुसरे कोणी मंडळी काही करता कामा नये. स्वामी समर्थांची सेवाही बहुतेक सुंदराबाईच्याच मताने सेवेकरी यास करावी लागे. त्या सुंदराबाई क्षणात इतका परकेपणा आला की तिने दूर